लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण अमरावती येथील रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर असलेलं अमर हेअर सलून यांचे मालक आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या वडिलांना समर्थ लहानुजी बाबांचा कृपा आशीर्वाद आहे. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव ते आपल्याला लहानुजी स्वानुभवावरती सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नरेश महादेव उंबरकर,
मूळचे राहणारे कुठले आहे?
मुळशी आणि हिवरखेड.
हिवरखेडचे आहे. म्हणजे हिवरखेड तिकडे अकोला साईडला, मुळशी रोडचं.
नाही, मुळशी रोडचं. ते आम्ही इथं पाहिलं नाही गाव, आम्ही इथंच आहे, इथं सगळं इथलंच आहे, वडिलाचं गाव आहे.
बरं, तुमचा जन्म इथलाच आहे, वडिलाचं गाव आहे ते. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला अध्यात्माचा हे सांगा.
आता कसं ते माझे वडील दुकान सांभाळत होते, त्यामुळं ते वडिलांनी इथं फोटो वगैरे होता आमच्या दुकानात, इथं ते सांगतात की महाराज येऊन गेले.
हो. हम्म. या दुकानामध्ये म्हणजे किती वर्षाच्या आधी असेल जवळपास?
हो, तर मी माझा तर जन्म नव्हता त्यावेळेस.
जन्मही नव्हता तुमचा असे सांगतात.
हो,
तर दुकानाला किती वर्ष झाले तुमच्या वडिलांनी लावले
दुकानाला पासष्ट ते सत्तर वर्ष झाले.
ह्या दुकानाला?
हो,
इथे इकडे रामासाऊरला गेले असताना बाबा इथे आले असावे, कारण का तुम्हाला मला सुद्धा ती माहिती मिळाली की या दुकानात बाबा येऊन गेले. आणि आणखी काय काय माहिती मिळाली त्यांच्याबद्दल तुम्हाला हे सांगा. दुकानात आले बा आणि आणखी चहा घेतला बा.
त्याच्याबद्दल इतकी दुकानात आले, चहा वगैरे घेतला आमच्या दुकानात आणि दहा मिनटं थांबले, महाराज चालले गेले.
हा चालले. तर तेव्हापासून तुमच्या दुकानाची बरकत कशी आहे हे सांगा.
आमचं सगळं वाढ वाढतीवरच काम.
वाढते आहे.
हा, आमच्या बहिणी पाच होत्या, लग्न वगैरे झाले, सगळं व्यवस्थित आहे.
हा व्यवस्थित
आजही आमचा धंदा व्यवस्थित आहे.
आणि मुख्य एरियामध्ये आहे, मुख्य रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरचा भाग.
हा, मुख्य एरिया. आता आमच्या वडिलाचं वय ब्याण्णव आहे, ब्याण्णव त्र्याण्णव वर्षाचे,
ब्याण्णव वर्ष आहे असं काय. घरी आता आराम करत असेल ते,
बिलकुल आराम आता ते.
म्हणजे प्रचंड मेहनत घेतली त्यांनी समजा तुमचं कुटुंब उभं करायसाठी.
हो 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 मी एकटा आहे, पाच बहिणी आहे.
तुम्ही भाऊ वगैरे किती आहे? पाच बहिणी आहे.
हो, पाचही बहिणीचे लग्न झाले,
पाचही बहिणीचे लग्न झाले असं का? वडील तुमच्याच पाशी आहे ना?
वडील माझ्या दोन.
वडिलांची सेवा घडूनच राहील.
बिलकुल बिलकुल चा चालूच आहे अजून.
बरं, तर आणखी कोणीतरी तुम्ही एक भक्त सांगत होते, कोणते भक्त म्हणाले ते?
ते बोंडण्याचे ठाकरे आहे, बबलूभाऊ ठाकरे, त्यांचे वडील भक्त आहे.
बर बर, तर तुमची आणि त्यांची ओळख कशी झाली?
माझं कस्टमर आहे इथं.
असं काय, इथे येत असतात आणि लहानुजी बाबांचे अनुभव सांगत असतात, चर्चा करत असतात.
हो हा, इथे येत असते. ते सांगतात अनुभव. हो, खूप सांगतात अनुभव.
बरं, शैलेशराव वाघ हे सुद्धा तुमचे कस्टमर आहे.
ते आमचे कस्टमर आहे.
सर्वात प्रथम आपल्याला तुमच्याबद्दलची माहिती ही शैलेश दादा वाघ यांनीच सांगितली की बा असं असं एक अमर ड्रेसर्स म्हणून दुकान आहे हेअर सलूनचा, आणि ते अगदी भक्त आहे, बाबा तिथे येऊन गेलेले आहे आणि अतिशय भरभराटीचं दुकान आहे बा त्या दुकानाचं, म्हणजे ग्राहक अगदी तुटत नाही अशा पद्धतीचं दुकान आहे.
बरोबर. हो, बरोबर आहे. हो, हे महाराजचा आशीर्वाद.
हो, तर जवळपास या माहितीसाठी चार ते पाच महिने झाले असावे तुमची माहिती भेटली तेव्हापासून. तर आज महाराजांनी योग आणला आणि तुमची मुलाखत इथे लहानुजी स्वानुभवला संपन्न झाली. लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश हा आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेला आहे त्यांच्या नजरेमधून इतर तरुण पिढीपर्यंत बाबाजीचं अध्यात्म पोहोचलं पाहिजे, अधिकार पोहोचला पाहिजे. बाबाजी तर सूर्यासारखे झळाळणारे व्यक्ती संत आहेत. सूर्याला काय गरज बा चमकण्याची, आहे की नाही?
हम्म.
किंवा त्याला त्याचा प्रकाशाची माहिती सांगायची काय गरज बा कोणाला? परंतु आपण एक निरांजनासारखं ओवाळण्याचं काम करतो आहे सूर्याला. निरांजनानं किती ओवाळलं तरी निरांजन फिकच राहणार आहे, हे माहिती आहे आपल्याला.
ठीक आहे, बरोबर आहे.
परंतु निरांजनानं ओवाळू नये का बा? ओवाळायला पाहिजे ना, भक्ती करायला पाहिजे ना, आहे की नाही?
ओवाळलाच पाहिजे, भक्ती करायलाच पाहिजे.
तर अशा पद्धतीचे एक संत होऊन गेले, महान संत, आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना तो आशीर्वाद देऊन गेला.
आशीर्वाद दिले.
तर पूर्वीचा फोटो आता तो खराब झाला म्हणता, तुम्ही आता आपल्या दुकानमध्ये एक नवीन फोटो तयार करून घ्या.
खराब झाला होता. बिलकुल बिलकुल.
आणि बाबाची सतत आराधना तर तुम्हाला मुखात आहेच, तर बाबाजीचा आपल्याला आशीर्वाद आहे बा, तुम्ही टाकरखेडला सुद्धा जात असता.
आहेत आहेत.
तर अलीकडेच एक लहानू प्रसादालय नावाचं भव्य दिव्य बांधकाम तिथे सुरू आहे. भक्तांच्या राहण्याच्या सोयीसाठी अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजना आहेतच.
हो,
त्याच्यासाठी सुद्धा एक फुल नाही फुलाची पाकळी आपला प्रत्येकाचा हातभार लागला पाहिजे बा.
बिलकुल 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 बिलकुल.
प्रत्येकच मुलाखतीत आपण एक बाबाजी असं बोलून घेते, अमुकानं सांगितलं टमुकानं सांगितलं, असं काही आपल्याला कोण सांगितलं नाही.
बरोबर.
बाबाजीने एका मुलाखतीमध्ये सहज असं वाक्य तोंडातून काढून घेतलं, असं बोलत जा रे बा, म्हणजे एक प्रत्यय आला, असं बोललं पाहिजे बा. म्हणजे काय होईल, जेणेकरून उद्देश हाच आहे की तिथे प्रसादालय भव्य दिव्य जर उभं झालं तर बाहेर जाऊन तुमची जर इच्छा झाली, चार जण राहू बा एक दिवस आपण मुक्कामाना, चांगली सुखसुविधा जर असली तर इच्छा होतेच.
हो, सहज
म्हणजे ताणतणावातून एक दिवस आपल्याला शांततेचा भेटला पाहिजे, याच्यासाठी म्हणून एक आपण तिथे सहयोग केला पाहिजे बा प्रत्येकानं, अशी एक आव्हान या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
शांत. हां,
आणि तुम्ही जे काही थोडक्यात का होईना तुमचा जे वडिलाकडून आलेला तुम्हाला जो अध्यात्माचा वारसा आहे त्याची माहिती दिली, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.